Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कटगुण गावाला लवकरच पर्यटन ब दर्जा मिळवून देणार ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. शुक्रवार दिनांक 11 एप्रिल रोजी कटगुण इथच्या वतीनं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त कटगुण, तालुका खटाव इथं भव्य जयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. भारतात स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे, अनिष्ट परंपरांच्या विरोधात लढणारे थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी उपस्थित राहून त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून साप्ताहिक वंदन सृष्टी महात्मा ज्योतिबा फुले जयंती विशेष अंकाचं प्रकाशन करण्यात आले. त्यांनी समाजासाठी केलेल्या क्रांतिकारी कार्याला उजाळा देत उपस्थित जनसमुदायांशी संवाद साधला. समतेचा संदेश, शिक्षणाची कास आणि सत्याच्या मार्गाने चालण्याचं बळ देणारे महात्मा फुले यांचे विचार सदैव प्रेरणादायी आहे. लवकरच महात्मा फुले यांची जन्मभूमी असलेल्या आपल्या कटगुण गावाला ब वर्ग दर्जा मिळवून देऊ, असा विश्वास त्यांनी यावेळी उपस्थितांना दिला. स्मारकाच्या विविध विकास कामांचा आराखडा तयार करून कामासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी मी केली होती. या विषयाचा सतत पाठपुरावा केला. अखेर 5 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला असून काम देखील लवकरच सुरू करण्यात येणार आहे. स्मारकाच्या कामासाठी माझ्याकडे असलेल्या ग्रामविकास विभागाकडून अजून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करण्यात येतील, अशी ग्वाही मंत्री जयकुमार गोरे यांनी याप्रसंगी दिली. यावेळी भाजपा कार्यकारिणी सदस्य प्रियाताई महेश शिंदे, युवा नेते आमचे मार्गदर्शक अंकुश गोरे भाऊ, भारतीताई गोरे, वडूज नगरीच्या नगराध्यक्षा रेश्मा श्रीकांत बनसोडे, संजय करपे, अमृतराव काळोखे, प्रताप गोरे, महात्मा फुले ट्रस्ट कटगुणचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व गोरे कुटुंबीय, कटगुण पंचक्रोशीतील ग्रामस्थ, माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.